नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी आवक आलेली पंधरा क्विंटल, कमीचा दर सहा हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर सहा हजार सातशे छप्पन रु छत्तीस रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी आवक आलेली दोन क्विंटल, कमीचा दर आणि जास्तीचा दर सहा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा शेगाव या ठिकाणी आवक आलेली दोन क्विंटल, जास्ती दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती शेगाव या ठिकाणी जात आहे पांढरा तूर, जास्ती दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, आवक आलेली अठरा क्विंटल.